जर मागची दहा वर्ष आपण बघितली तर त्यामध्ये जे आम्ही भारतीय मुळाचे जे लोक अमेरिकेत राहत आहोत, आमच्यापैकी अनेक लोक अमेरिकेचे नागरिक पण आहेत. आमचा जो एक विश्वास भारताच्या बाबतीत, भारताचे जो सरकार आणि त्यांची जी व्यवस्था ह्याच्या बाबतीत, भारतात येऊन ज्या सुख सोयी इथे बघायला मिळाल्या, रोड्स असतील, एअरपोर्ट्स असतील, बँकिंग, या सर्व क्षेत्रांमध्ये जी प्रगती दिसायला लागली त्यामुळे आमचा विश्वास वाढला. आणि ह्याच्या आधी मला म्हणावं लागेल की आम्ही चिंतितच असायचं भारताच्या बाबतीत काय, पण ह्या मागच्या दहा वर्षात ते फार बदललं, तेजीने बदललं आणि आम्हा लोकांना आता असं अभिमानाने आम्ही भारताच्या बाबतीत तिथे बोलू शकतो, अभिमानाने त्यांना आम्ही निरनिराळे उदाहरणं दाखवू शकतो की भारत कसा प्रगती करत आहे, त्याची उदाहरणं त्यांच्यासमोर ठेवू शकतो आणि त्याचा चांगला परिणाम दोन्ही देशांवरती होत आहे.
N B Marathi, आवाज नव्या भारताचा.